नमस्कार मित्रांनो, सर्वोच्च न्यायालय व भारत सरकारने दिलेल्या सूचनेनुसार प्रत्येक रेशन कार्ड धारकास ई-केवायसी बंधनकारक करण्यात आलेली आहे. ई-केवायसी न केल्यास संबंधित लाभार्थ्यास रेशन दिले जाणार नाही, असा आदेश देण्यात आलेला आहे. नियमित रेशन हवे असल्यास लाभार्थ्यांनी ई-केवायसी करणे आवश्यक आहे. आतापर्यंत बीड जिल्ह्यात जवळपास ४३% रेशन लाभार्थ्यांची ई-केवायसी करण्यात आलेली आहे. ही टक्केवारी वाढणार आहे. तर बीड जिल्ह्यात १६ लाख लाभार्थी यामध्ये सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत रेशनचा लाभ घेत असलेल्या रेशन कार्डधारकांनी आपल्या नजीकच्या रेशन दुकानदाराकडे ई-केवायसी करणे गरजेचे आहे. बीड जिल्ह्यातील १६,९१,660 रेशन लाभार्थी आहेत. त्यापैकी ७,२४,००० लाभार्थ्यांची ई-केवायसी पूर्ण झालेली असून ९,६६,000 लाभार्थ्यांची ई-केवायसी अपूर्ण आहे. दरम्यान, पुरवठा विभागाच्या वेबसाईटचे काम सुरू असल्याने ई-केवायसी अपडेट डाटा सध्या तरी उपलब्ध नाही. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार ई-केवायसी करण्याची टक्केवारी ही ६५ टक्क्यापेक्षा अधिक झालेली आहे. सदरील वेबसाईट योग्य पद्धतीने सुरू झाल्यावर अंतिम आकडेवारी समोर येईल. तर धान्य घोटाळ्यावर येणार नियंत्रण. यामध्ये राज्याच्या अन्न पुरवठा विभागाने ई-केवायसी संबंधित ई-केवायसी बंधनकारक केलेली आहे. या माध्यमातून पात्र लाभार्थ्याच्या कुटुंबातील प्रत्येकाची ई-केवायसी होईल आणि मोफत धान्यासाठी किती लोक पात्र आहेत याची खरी आकडेवारी पुढे येईल. तर अपात्र लोकांचे नाव कार्डवरून काढून टाकण्यात येईल. याद्वारे धान्य घोटाळ्यावर नियंत्रण येणार असल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.